नमस्कार मंडळी, चला तर आज आषाढ स्पेशल मस्त दमबिर्याणी बनवूयात. तर दमबिर्याणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतले. हे आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. बिर्याणीचा भात एकदम मोकळा सडसडीत होत असे तांदूळ जर भिजत घातले ना तर मस्त असा मोकळा भात होतो. तर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, जास्त भात चोळायचे नाही आहेत, फक्त अलगद एक दोन पाण्याने धुवायचे आहेत आणि अर्धा तास पाणी ओतून भिजत घालायचे आहेत. त्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. इथे मी घेतले 1-1.5 इंच आल्याचे तुकडे, 3-4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, पुदिन्याची पानं, कोथिंबीर. आता हे आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट बनवायची. इथे अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, 1 वाटी दही म्हणजे 100 ते 125 ग्रॅम दही आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे धना पावडर आणि कुठल्याही कंपनीचा तुम्ही 3 चमचे बिर्याणी मसाला घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ. आणि जी आपण पेस्ट तयार केली ती यामध्ये घालायची आणि मस्त सर्व चिकनला हा मसाला चोळून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा ते 1 तास आपल्याला हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे, म्हणजे चिकनमध्ये छान हा मसाला मुरेल. आपले अर्धा तास तांदूळ पण भिजलेले आहे. आता हा आपण भात शिजवून घेऊया. अर्धा किलो तांदळासाठी त्याच्या 1.5 पट म्हणजे 1.5 लिटर पाणी टाकायचं आहे किंवा थोडं जास्त टाकलं तरी चालेल, कारण आपल्याला हा एकदम मोकळा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेजपान, लवंग, दालचिनी, मिरे, चक्रफूल, पुदिन्याची पानं, कोथिंबीर टाकायचे आणि पांढरा शुभ्र भात होण्यासाठी लिंबू पण पिळायचे. आणि आपण जेवढं भाताला मीठ घालतो ना त्याच्या डबल मीठ घालायचे, म्हणजे भात आळणी होत नाही, कारण यातलं आपण पाणी काढून टाकणार आहे आणि ह्या पाण्यात शिजून फक्त घेणार आहे, भात आपण काढून घेणार आहे, पाणी घेणार नाही. त्यामुळे यामध्ये डबल मीठ घालायचं म्हणजे एकदम भाताला मीठ परफेक्ट होतं. आणि उकळी आल्यानंतर भिजलेला तांदूळ टाकायचा आहे आणि एकदम 80% शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही आहे, कारण 20% आपल्याला बिर्याणीतच शिजवायचा आहे, तेव्हा त्यामध्ये त्याचा चिकनचा फ्लेवर भातामध्ये उतरतो. बघा हा असा नखाने तोडून बघायचा, तुकडा व्हायला लागला की समजायचा आपला भात शिजलेला आहे. असं एखाद्या गाळणीवर निथळण्यासाठी ठेवायचं. तर बघा आपला भात पण शिजून झालेला आहे. आता एका मोठ्या पातेल्यात तेल टाकायचं आहे. आता आपल्याला इथे साधारण 3 मोठ्या साईजचे कांदे मी बारीक कापून घेतले. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये टाकून मस्त असा सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. सर्व कांदा काढून घ्यायचा आहे. आता तेल जास्त वाटत असेल तर यातलं तेल कमी करायचं आहे, तर तेल मी काढून घेणार आहे, जास्त आहे. आता त्यामध्ये एक मध्यम मोठ्या आकाराचा कांदा परतून घ्यायचा. त्यामध्ये छोटे 2 टोमॅटो किंवा मोठा एक असला तरी चालेल, तो पण छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेले चिकन आहे ना ते त्यामध्ये घालायचं आणि मस्त परतून घ्यायचं.
तर बघू शकता मस्त असा कलर आणि एकदम तेल सुटलेलं आहे त्याला. आता एकदम 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर थोडंसं शिजून घ्यायचं. चिकन पण आपल्याला पूर्ण शिजून घ्यायचं नाही, एक 80% शिजवायचं आहे. एक 10-15 मिनटात मस्त आपलं चिकन 80% शिजलं आहे. तळलेला कांदा थोडासा यामध्ये घालायचा आहे. आता जो शिजवलेला भात आहे ना तो अर्धा यावर टाकायचा आहे. आपण दम बिर्याणी करतोय कारण चिकन पण 80% शिजवायचा आणि भात पण 80% शिजवायचा, कारण तो राहिलेला शिजण्यासाठी आपण दम देणार आहोत आणि त्याचा फ्लेवर तरच उतरेल. आपण दम दिला तर छान असा फ्लेवर उतरतो त्यामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर असं कलरचं पाणी टाकू शकता, नसेल तर तुम्ही केशरचं दूध पण घालू शकता. कोथिंबीर, पुदिन्याची पानं, तळलेला कांदा घालायचा आणि पुन्हा राहिलेला भात आपण यावर टाकून घेऊया. बघू शकता एकदम मोकळा सडसडीत आणि एकदम पांढरा शुभ्र आपला भात झालेला आहे. आता त्यावर सुद्धा कलरचं पाणी टाकायचं आहे आणि केवड्याचं इसेन्स जर असेल तर ते सुद्धा 1-2 ड्रॉप यामध्ये पाण्यामध्ये मिसळून घालायचे. खूप असा मस्त सुगंध येतो बिर्याणीचा. नसेल तर तुम्ही केशरचं दूध घालू शकता, नसेल तर नाही कलर टाकला तरी चालेल. आता यावर आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहे, याने सुद्धा मस्त असं टेस्ट येते बिर्याणीला. त्यानंतर पुदिन्याची पानं, कोथिंबीर, पुन्हा तीच प्रोसेस करायची, तळलेला कांदा घालायचा आहे. आणि आता जर तुमचं भांडं जर पातळ असेल तर असा तवा ठेवायचा आणि त्यावर असं पातेलं ठेवायचं, म्हणजे खाली बुडाला लागणार नाही, नाही तर बुडाला लागू शकतं. तर इथे मी तवा ठेवला आहे आणि त्यावर हे पातेलं ठेवले, म्हणजे मग दम देताना आपली बिर्याणी खाली बुडाला लागणार नाही. तर इथे कोळसा गॅसवर गरम करून घेतला आहे, तो वाटीमध्ये ठेवायचा आणि त्यावर तूप घालायचं आणि मस्त असं दणदणीत 20 ते 25 मिनटं आपल्याला याला वाफ द्यायची. तर बघू शकता मस्त असा फ्लेवर उतरला आहे, असा स्मोकी फ्लेवर आला बिर्याणीला, सुगंधानेच खावीशी वाटते अशी मस्त बिर्याणी झाली. आणि बघू शकता एक एक भाताचा दाणा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे नाही आणि खालीसुद्धा एकदम रसरशीत अशी कोरडी झालेली नाही, एकदम मस्त अशी दम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. कारण 80% चिकन आणि भात एकत्र शिजल्यामुळे एकदम असा मस्त सुगंध भाताला सुद्धा आला आहे आणि मस्त असा वास सुटला आहे घरामध्ये. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बिर्याणी नक्की करून बघा, अजिबात बिघडणार नाही. टेस्ट एकदम भन्नाट आलेली आहे आणि करायला एकदम सोपी झटपट आहे आणि अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्याबद्दल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.